सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, यावर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. बघा, नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. वर्षभरात एकूण चार नवरात्री येतात, ज्यामध्ये दोन गुप्त नवरात्री असतात आणि दोन नवरात्री ही आपण प्रत्यक्षात साजऱ्या करत असतो. चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री या दोन नवरात्री आपण प्रत्यक्षात साजऱ्या करत असतो. परंतु दरवर्षी शारदीय नवरात्र ही अगदी मोठ्या थाटामाटामध्ये साजरी केली जाते. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये अनेक जणांच्या घरात घट बसवतात, देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची मनोभावे पूजा, आराधना, सेवा, उपासना करत असते. पण यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये जी शारदीय नवरात्री आलेली आहे तर ती खूप खास असणार आहे. कारण यावेळी नवरात्र ही फक्त नऊ दिवस चालणार नाही तर पूर्ण दहा दिवस चालणार आहे आणि हा एक दुर्मिळ योगायोग आहे जो अत्यंत शुभ मानला जातो. पंचांगानुसार यावर्षी शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमीमध्ये संपेल. आता यावर्षी नवरात्र ही दहा दिवस चालणार आहे, तर मग यामध्ये कोणती तिथी आहे जी दोन दिवस येणार आहे? तर तृतीया जी तिथी आहे तर ती यावर्षी दोन दिवस चालणार आहे, जे या दहा दिवसांच्या नवरात्रीचे मुख्य कारण आहे. ही तारीख चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर या दोनही दिवशी असणार आहेत. त्यामुळे महानवमी ही एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे आणि या दिवशी दुर्गादेवीचे शेवटचे रूप माता सिद्धिदात्री यांची पूजा केली जाईल. तसेच या दिवशी बऱ्याच घरांमध्ये कन्यापूजनसुद्धा केले जाते. भंडारा आणि हवन यांसारखे विधीसुद्धा याच दिवशी केले जाणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीची तिथी वाढणे हे खूप शुभ मानले जाते, तर तिथी कमी होणे हे अशुभ लक्षण मानले जाते. आणि ज्योतिषशास्त्रानुसार याचा अर्थ असा आहे की येणारा काळ हा खूप शुभ असेल. देश आणि जगासाठी दुर्गादेवी ही समृद्धी, सुख, ऐश्वर घेऊन येईल. यामुळे लोकांच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि भरभरून अशी सकारात्मकता येईल. म्हणून आपल्याला या नवरात्रीमध्ये तुम्ही घरामध्ये घटस्थापना करत नाही, नवरात्रीचे उपवास करत नसाल तरीही तुम्हाला दुर्गादेवीची जी काही सेवा होईल, म्हणजे मा जगदंबेची, आपल्या कुलदेवीची जी काही सेवा तुम्हाला करता येईल ती सेवा जी आहे तर ती तुम्हाला आवर्जून करायची आहे.
या नवरात्रीमध्ये माता राणीची सवारी ही देखील खूप महत्त्वाची असते. माता दुर्गेची सवारी तिच्या आगमन आणि प्रस्थानाच्या दिवसानुसार निश्चित केली जाते. यावेळी माता दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येत आहे, जे खूप शुभ मानले जाते. हत्ती हा ज्ञान, समृद्धी आणि शांतीचे प्रतीक आहे. हत्तीवर मातेचे आगमन समजतात. सुख, समृद्धी, ज्ञानाची वाट दर्शवते. आणि या नवरात्रीचे सर्वात जास्त महत्त्व आहे ते म्हणजे नवरात्रीचे उपवास. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये उपवास घरातील महिला किंवा पुरुष किंवा अविवाहित मुलीसुद्धा नवरात्रीचे जे उपवास आहेत तर ते करत असतात. कुणी नऊ दिवसांचे, कुणी उठता बसता उपवास करतात, तर कुणी फक्त पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास करत असतात. ज्याला ज्या पद्धतीने शक्य होईल त्या पद्धतीने उपवास करत असतात. परंतु नवरात्रीच्या उपवासाचे काही महत्त्वाचे नियम पाळले जातात, ज्यामध्ये या तीन स्त्रियांनी नवरात्रीचा उपवास हा चुकूनही करू नका. नव्याण्णव टक्के स्त्रियांना माहिती नाही तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. लक्ष्मी साथ सोडून जाईल, घरात गरिबी आणि दरिद्रता येईल, तुमच्या मागे संकटे अडचणी सुरू होतील. तर अशा कोणत्या तीन स्त्रिया आहेत ज्यांनी नवरात्रीचा उपवास करू नये, तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये महिलांनी कोणत्या नियमांचे पालन करावे याबद्दलची संपूर्ण जी माहिती आहे ती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे आज हा तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. बघा, जेव्हा कधीही मी असे नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पहा, नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. नवरात्रीच्या या नऊ दिवसात काही नियमांचे पालन करणे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्ती भावाने पूजा, आराधना, सेवा, उपासना करतो त्याच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. आणि म्हणून नवरात्रीमध्ये अशी काही कामं आहेत, अशा काही चुका आहेत ज्या चुकूनही आपल्याला करायच्या नाहीत, तरच आपल्याला केलेल्या व्रताचं, सेवेचं पूर्ण फळ जे आहे हे प्राप्त होतं. तसेच आपलं जे व्रत आहे ते देखील पूर्ण होतं. तर पहा, सर्व पितृ अमावस्यानंतर दुसऱ्याच दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून अनेक जण आपापल्या घरामध्ये आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना करतात आणि आपण सर्वजण या नऊ दिवसांच्या दरम्यान आपल्या यथाशक्तीनुसार देवीची सेवा, पूजा, आराधना जी आहे तर ती करत असतो. मग त्यामध्ये बघा, बरेच जण दुर्गाशक्तीचा पाठ असेल, अखंड दिवा असेल, अखंड दिव्यामध्ये तेल घालणं असेल किंवा देवीच्या मंत्रांचा जप असेल, अशा काही ना काही सेवा ज्या आहेत तर त्या आपण या नवरात्रीमध्ये करत असतो.
त्याचबरोबर रोजची आरती, नैवेद्य, माळ अशा ज्या सेवा आहेत तर त्यासुद्धा आपण करत असतो. आणि त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये चुकूनही बघा रंगाचे जे आता मी तुम्हाला कपडे सांगणार आहे तर ते आपल्याला घालायचे नाहीत. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितला आहे. त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये चुकूनही तुम्ही काळे कपडे जे आहेत तर ते घालायचे नाहीत, कारण काळा रंग हा अशुभता आणि नकारात्मकतेचे प्रतीक आहे. त्यामुळे नवरात्रीच्या या दिवसांमध्ये काळ्या रंगाचे जे कपडे आहेत ते घातले जात नाही. तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये बघा <clears throat> आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते, अखंड दिवा आपल्या घरामध्ये जळत असतो, साक्षात देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते. आणि या दिवसांमध्ये आपल्याला घरातील जे वातावरण आहे तर ते शांत मंगलमय ठेवायचे आहे. म्हणजेच या दिवसांमध्ये आपल्याला घरामध्ये चुकूनही भांडणं, वाद विवाद, क्लेश, कटकटी, अपशब्द बोलणे, शिव्या देणे किंवा इतर व्यक्तींशी खोटं बोलणे, वाद घालणे, रागावणे, एकमेकांवरती विनाकारण चिडणे या गोष्टी ज्या आहेत तर या दिवसांमध्ये शक्यतो आपल्याला पूर्णपणे टाळायचे आहेत. कारण नवरात्रीचे नऊ दिवस हे अतिशय पवित्र आणि सात्विक असतात. त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा पूजा करायची आहे. चुकूनही आपल्याला घरातील वातावरण जे आहे तर ते आपल्याला बिघडू द्यायचे नाही, कारण आपण एकीकडे देवीची सेवा करत असतो आणि दुसरीकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपल्याला केलेल्या सेवेचे फळ जे आहे तर ते मिळत नाही. त्यामुळे शक्यतो यासारख्या ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला आवर्जून टाळायच्या आहेत. त्याचबरोबर देवीला सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे स्वच्छता. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे देवी ही आकर्षित होत असते. त्यामुळे आपल्याला या दिवसांमध्ये आपलं जे घर आहे ते अगदी स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे. घरामध्ये चुकूनही खरखटी भांडी, घरामध्ये केर कचरा आहे यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर ते आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. म्हणून आपलं जे घर आहे तर ते या दिवसांमध्ये आपल्याला पूर्णपणे स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे. तसेच नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्याला दारामध्ये कुणी गाय, कुत्री, मांजर अगदी कुठलाही प्राणी आला तर त्यांना थोडेफार का होईना काहीतरी खायला द्यावं. कोणी भिक्षुक किंवा भिक्षा मागायला आले तर त्यांनाही आपण रिकाम्या हाताने पाठवू नये. थोडे धान्य तरी आपण त्यांना नक्की द्यावे. मग एखादी अनोळखी व्यक्ती आली असेल, त्यामध्ये जर सवासन स्त्री असेल किंवा कुमारिका असेल तर त्यांनासुद्धा काही ना काही द्यायचं आहे. मग तुम्ही एखादं फळ देऊ शकता, दूध, चहा, कॉफी, किमान हातावर थोडी साखर किंवा गूळ जे आहे तर ते तरी अवश्य द्या. कारण या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी सर्वत्र बघा वास करत असते आणि देवी कोणत्या रूपाने आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही.
म्हणून या नऊ दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचे नाही आणि त्यात एखादी सवासण स्त्री असेल तर तिला आपण हळदी कुंकू लावून हातावर थोडीशी साखर किंवा एखादा गोडाचा पदार्थ तुमच्याकडे असेल, पेढा असेल, बर्फी असेल तर तीसुद्धा तुम्ही नक्कीच देऊ शकता. या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घरामध्ये घटस्थापना करत असतो. आता घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपल्या कुळाचा कुळाचार करत असतो आणि त्यामुळे काही नियमांचे पालन जे आहे तर ते आपल्याला या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये करायचे आहे. ज्यामध्ये दाढी करू नये, हाताची नखे कापू नये किंवा घरामध्ये लिंबू कापू नये. तसे तर नवरात्रीमध्ये कुणीही लिंबू कापू नये, परंतु जे उपवास करतात, मग नवरात्रीचे नऊ दिवस असेल, उठता बसता असेल किंवा अगदी कुठलेही उपवास, अशा स्त्री पुरुषांनी चुकूनही नवरात्रीमध्ये लिंबू कापायचं नाही. जर तुम्हाला फारच गरज पडली तरच तुम्ही इतर व्यक्तींकडून ते कापून घेऊ शकता. ज्यांना केस कापायचे आहेत, दाढी करायची आहे किंवा नखं कापायचे आहेत तर अशांनी नवरात्रीच्या आधीच शक्यतो या गोष्टी ज्या आहेत तर त्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला नवरात्रीमध्ये या गोष्टींची आवश्यकता भासणार नाही. मग तुम्ही नवरात्र झाल्यानंतर या गोष्टी ज्या आहेत तर त्या करू शकता. तसेच पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते, घट बसवलेले असतात आणि अनेक स्त्रियांना, महिलांना घट बसवल्यानंतर किंवा घट बसवण्याच्या अगोदर अडचण येते किंवा घट बसवल्यानंतर दोन तीन माळी झाल्यावर अडचण आली तर घरातल्या कोणत्याही घटाची जी पूजा आहे किंवा घटाला जी माळ असेल, पाणी असेल, पूजा असेल तर ते इतरांकडून तुम्हाला करून घ्यायचं आहे. तेथे तुमचा कुठलाही स्पर्श होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण देवीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कुणीही पुरुष असेल किंवा एखादी व्यक्ती असेल त्यांनी पण घटाची रोजची पूजा आणि घटाला माळ पाणी केले तरीही चालू शकतं. त्यानंतर पुढचा नियम हा अतिशय महत्त्वाचा आहे. नवरात्रीचे जे नऊ दिवस असतात तर ते सर्वात शुद्ध पवित्र हे सांगितलेले आहेत. या दिवसांमध्ये सर्वात जास्त महत्त्व पवित्रता, स्वच्छता आणि सात्विकतेला दिले जाते. त्यामुळे या दिवसांमध्ये मांसाहार चुकूनही करायचं नाही. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे सुद्धा पूर्णपणे आपल्याला टाळायचं आहे. मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो, पण बाकीच्यांनी पण या नियमांचे पालन जे आहे तर ते नक्कीच करावे. त्यानंतर पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या नऊ दिवसात घरात अखंड दिवा लावलेला असतो आणि अशावेळी कुणीही घराला कुलूप लावून कुठेही जाऊ नये. जर कुणाला कामानिमित्त बाहेर किंवा प्रवासासाठी जायचं असेल तर घरी एक तरी व्यक्ती आहे तर ती असायलाच हवी, कारण आपण अखंड ज्योत पेटवलेली असते आणि ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष काळजी घ्यावी लागते. आणि जर तुम्ही नोकरीनिमित्त जात असाल, सकाळी जाऊन संध्याकाळी तुम्ही घरी येत असाल तर अशावेळी सकाळी जाण्यापूर्वीच दिव्याची काजळी जी आहे तर ती काढून घ्यायची आहे. दिव्यामध्ये भरपूर तेल घालायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला जायचं आहे. संध्याकाळी पुन्हा घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवूनच आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. आणि ज्यांनी नवरात्रीचे नऊ दिवस उपवास धरलेले आहेत तर त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे आवर्जून टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवरती झोपावे असे म्हटले जाते. गादीवर किंवा बेडवर झोपणे पूर्णपणे टाळावे. तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाहीत. मग ती चप्पल असेल, बूट असेल, पर्स असेल किंवा पुरुषांच्या काही बेल्ट असेल. स्त्रियासुद्धा बेल्ट वापरतात, तर अशा कोणत्याही चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला चुकूनही वापरायच्या नाहीत, कारण चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या अशुद्ध असतात, त्यामुळे त्या वापरल्या जात नाही. त्याबरोबरच उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे, सत्याचे अनुसरण करावे, मनाला संयमात ठेवावे, कोणाशीही अश अपशब्द वाईट बोलू नये. अतिशय निर्मळ मनाने, प्रामाणिकपणाने, श्रद्धेने हे जे व्रत आहे तर ते करावे. श्रद्धेने केलेले जे व्रत आहे तर ते उत्तम मानले गेले आहे, कारण देव हा भक्तीचा भुकेला आहे. त्यामुळे यथाशक्ती यथासंभव आपल्याला हे जे व्रत आहे तर ते करायचं आहे. तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कुणीही महिलांचा अनादर करू नये. तसे तर नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे, पण या नऊ दिवसांमध्ये आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे, कारण नवरात्र हा असा एक सण आहे ज्यामध्ये दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते आणि त्यामुळे हा सण आपल्या अवतीभोवती महिलांचा आदर करणारा असावा. दुर्गादेवी पण श्री शक्तीचंच रूप आहे, त्यामुळे केवळ नऊ दिवसांसाठीच नाही तर दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा आदर करण्याचे लक्षात ठेवा. तसेच धार्मिक ग्रंथामध्ये कांदा, लसूण या पदार्थांचे सेवन करण्याला तामसिक आहार म्हटले जाते. त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही कांदा आणि लसूण जे आहे तर ते वर्ज्य ठेवा, चुकूनही त्याचे सेवन करू नका. शक्यतो सात्विक आणि पचायला हलकं असा जो आहार आहे तोच या दिवसांमध्ये घ्यावा. तसेच नैवेद्यासाठी जर तुम्ही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये सुद्धा कांदा आणि लसूण जो आहे तर तो चुकूनही वापरू नका. दुर्गा मातेला जे काही आपण अर्पण करणार आहे त्यामध्ये कांदा आणि लसूण नसणार याची अवश्य तुम्हाला काळजी घ्यायची आहे, एवढं लक्षात ठेवा.
तसेच नवरात्रीच्या या कालावधीमध्ये बघा तुम्हाला ब्रह्मचर्याचे सुद्धा पालन करायला सांगितलेले आहे, त्यामुळे या नऊ दिवसात ब्रह्मचर्य पाळावे. तसेच पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घट बसवलेले असतात. मातीचा जो घट असतो तर त्याला बरेच जण कलश असे सुद्धा म्हणतात. तर तो घट असेल किंवा घरामध्ये अखंड दिवा असेल तर तो चुकूनही दहा दिवस तुम्हाला हलवायचा नाही. तसेच आपल्या घरामध्ये जे देवी देवतांचे टाक असतात ते सुद्धा विड्याच्या पानावरती ठेवलेले असतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण सर्व टाकांना स्नान घालून ते सर्व टाक जे आहेत तर ते विड्याच्या पानावरती स्थापन करत असतो. तर ते डायरेक्ट आपल्याला दसऱ्याच्याच दिवशी हलवायचे असतात आणि त्यामध्ये आपल्याला या नऊ दिवसांमध्ये चुकूनही ते हलवायचे नसतात, कारण देव हे सुद्धा नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये घटी बसलेले असतात. असे म्हटले जाते की घटावरती आपण जो नारळ ठेवला असतो तर तो पण आपल्याला दसऱ्याच्या दिवशी हलवायचा असतो. मग तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा विसर्जन सुद्धा करू शकता. तुमच्याकडे जी पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला हे सर्व काही करायचं आहे. तसेच घटामध्ये उगवलेले धान्य आणि ठेवलेला कलश दसऱ्यापर्यंत चुकूनही आपल्याला काढायचा नाही. तसेच बघा आपण घरातील धान्य चांगल्या चांगले उगवण्यासाठी दररोज जर घटाला पाणी घालत असेल तर ते सुद्धा शुद्ध असायला हवे आणि जे पाणी आपण घालत असतो तर ते पाणीसुद्धा जेवढे लागेल तेवढेच घालायचे आहे. जर घटामध्ये जास्त पाणी झाले तर धान्य जे आहे तर ते कुजत असतं, त्यामुळे त्याला बुरशी येते, त्याला घाण वाससुद्धा येतो. आणि घटाची जर चांगली योग्य पद्धतीने काळजी घेतली तर घट पण चांगली उगवतात. धान्य किंवा घट जेवढे जास्त किंवा चांगले उगवतील तेवढी आपल्या घराची भरभराट होते, शेतामध्ये बहर येतो, आपल्या घरात सुख समृद्धी येते. तसेच पुढचा नियम हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये किंवा नवरात्र सुरू असताना महानवमीच्या दिवशी म्हणजे नवव्या दिवशी आपण कन्यापूजन करत असतो, पण अनेक जण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना बोलवतात, पण तसं न करता एक ते सात वर्षांच्या किंवा नऊ वर्षापर्यंतच्याच मुलींना आपण बोलवू शकता. कारण ज्यांना अजून मासिक पाळी आलेली नसते अशा मुलींना आपण कुमारी म्हणून पूजायचे असते. त्यामुळे अशा छोट्या छोट्या मुलींना, कुमारिकांना बोलवून आपल्याला त्यांचं पूजन जे आहे तर ते करायचं असतं. आता आपण पाहूया नवरात्रीचा उपवास. अशा कोणत्या स्त्रिया आहेत किंवा पुरुष आहेत ज्यांनी चुकूनही करू नये. बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप कष्ट मेहनत करत असतो, परंतु त्याचं फळ हे आपल्याला मिळत नाही आणि आपण म्हणत असतो की मी उपवास व्रत केलं, कष्ट केले, तरीही त्याचं फळ जे आहे तर ते मला मिळालं नाही. तर काही चुका ज्या आहेत तर त्या आपल्याकडून होत असतात.
आपण नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा उपासना करत असतो आणि अशा वेळी जर या स्त्रियांनी उपवास केला तर त्याचे दोष जे आहेत तर ते आपल्याला लागत असतात. त्यामध्ये पहिली स्त्री आहे ती म्हणजे नेहमीच दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतणारी. म्हणजे जी स्त्री स्त्री नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करते, दुसऱ्यांचं वाईट कसे होईल यासाठी प्रयत्न करत असते किंवा सतत इतरांबद्दल नकारात्मक विचार तिच्या मनामध्ये असतात, सतत वाईट गोष्टी करत असते, तर अशा स्त्रीने चुकूनही या नवरात्रीचा उपवास करू नका. जरी तुम्ही उपवास केला तरीही तुम्हाला त्या उपवासाचं कुठलंही फळ जे आहे तर ते प्राप्त होणार नाही. या उलट त्याचे तुम्हाला वाईट परिणाम जे आहेत तर ते सुद्धा भोगावे लागू शकतात. त्यानंतर ज्यांची तब्येत खूप बारीक आहे, ज्यांना वजन वाढवायचं आहे तर त्यांनीसुद्धा उपवास टाळावा, कारण या नवरात्रीमध्ये उपवास केल्यामुळे आपल्याला अशक्तपणा येऊ शकतो आणि आपलं वजन जे आहे ते देखील कमी होऊ शकतं. म्हणून अशा महिलांनीसुद्धा उपवास केला नाही तरीही चालेल. ज्यांना वारंवार भूक लागते, ज्यांचे डायजेशन खूप फास्ट आहे तर त्यांनीसुद्धा उपवास करू नये. तसेच जी व्यक्ती सतत आजारी किंवा सध्या आजारी आहे तर अशा व्यक्तीने सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका. जरी तुम्ही उपवास केला तरीही त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते तुम्हालाच भोगावे लागणार आहेत आणि पश्चाताप देखील सुद्धा करावा लागू शकतो. त्यामुळे अशा व्यक्तीने सुद्धा नवरात्रीचा उपवास जो आहे तर तो करू नका. तसेच ज्या स्त्रिया गर्भवती आहेत, ज्या स्त्रियांच्या पोटामध्ये बाळं आहेत तर अशा अवस्थेत शरीराला पोषणाची गरज असते आणि अशा वेळी जर तुम्ही उपवास केला तर तुमच्या आरोग्यावरती वाईट विपरीत परिणाम जो आहे तर तो सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो गर्भवती महिलांनी सुद्धा नवरात्रीचा जो उपवास आहे तो करू नका. तुम्ही फक्त नामस्मरण केले तरीही चालेल, त्याचा तुम्हाला जो फळ आहे तो अत्यंत शुभ मिळेल. बघा, ज्या स्त्रिया स्तनपान करत आहेत, ज्यांना लहान मुलं आहेत, लहान बाळं आहेत, तर अशा महिलांनी सुद्धा नवरात्रीचा जो उपवास आहे तो करू नका, कारण त्यांना जास्त कॅलरीज, प्रथिने, द्रव्यपदार्थ जे आहेत तर त्यांची आवश्यकता असते आणि जर तुम्ही उपवास केला तर दूध कमी होऊ शकते, ज्यामुळे स्तनपान करणाऱ्या महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास जो आहे तर तो आवर्जून टाळावा. तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म सुरू आहे आणि अशातच नवरात्रीचा उपवास करण्याची वेळ आली तर तुम्ही हा उपवास नाही केला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तुम्ही उठता बसता किंवा नऊ दिवस जे उपवास आहेत ते उपवास तुमच्या मर्जीने तुम्हाला ज्या दिवशी हवं त्याच दिवशी करू शकता. बघा, घटस्थापना देवीची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करता येणार आहे.
घरामध्ये सूतक किंवा सुहेर आहे तर अशांनी सुद्धा आपल्या घरामध्ये चुकूनही घटस्थापना करू नका. हे व्रत तुम्ही जे आहे ते करायला हरकत नाही, फक्त तुम्हाला कोणतीही पूजा किंवा घटस्थापना जी आहे, घटाला माळ किंवा नैवेद्य जे आहे तर ते तुम्हाला करता येणार नाही. दहा दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जी काही नैवेद्य असेल किंवा माळ असेल, सेवा असेल तर ती करू शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.